Navneet Rana यांनी युवा स्वाभिमानी पक्षातून राजीनामा देऊन जे आहे ते भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने जी आहे ती अमरावती लोकसभेची जागा जी आहे किंवा जी उमेदवारी आहे ती Navneet Rana यांना दिलेली आहे. त्यामुळे महायुतीतील इतर घटक पक्ष आहे, यामध्ये शिंदे गटातील जे नेते आहेत तिथले Anandrao Adsul असतील किंवा महायुतीमध्ये सामील झालेला प्रहार जो बच्चू कडूंचा पक्ष आहे यांनी Navneet Rana यांच्या जो आहे तो उमेदवारीला प्रामुख्याने विरोध केलेला आहे. आणि या संदर्भातली आज महत्त्वाची बातमी म्हणजे ठाकरे गटाचे नेते Dinesh bub यांना जो आहे तो आज प्रहारमध्ये बच्चू कडूंच्या यांना प्रवेश देण्यात आला आणि Navneet Rana यांच्या विरोधात Dinesh bub जो आहे यांना प्रहारकडनं जे आहे ती लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच याबाबत जो आहे तो भारतीय जनता पक्षाने अमरावतीतून Navneet Rana यांना लोकसभेचं तिकीट दिल्यानंतर जो आहे तो Bachhu Kadu.
नशीब समजतो की मला वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वे आंबेडकर साहेब यांनी मला इकडं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिलाय आणि ह्या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलोय. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामधली आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे ती अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही
बातमी आहे ती म्हणजे अमरावतीमध्ये Bachhu Kadu यांनी जो आहे तो प्रहार केलेला आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ठाकरे गटाच्या नेत्याला जे आहे ते प्रहारमध्ये घेत अमरावतीमध्ये Navneet Rana यांच्या विरोधात बच्चू कडूंनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. ठाकरे गटाचे नेते Dinesh bub यांना जे आहे ती प्रहारकडून अमरावती लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि याचं कारण म्हणजे Navneet Rana यांना भाजपने उमेदवारी दिल्यानंतर प्रामुख्याने Bachhu Kadu यांनी जे आहे ते Navneet Rana यांचा प्रचार करणार नाही किंवा महायुतीमध्ये भाजपला आम्ही सांगितलं होतं की Navneet Rana यांच्या उमेदवारीला आम्ही विरोध केला होता, परंतु भाजपने आता जर असा निर्णय घेतला असेल तर आम्हाला आमचा वेगळा निर्णय घ्यावा लागेल. आपण जर बघितलं तर Navneet Rana ह्या खासदार झाल्यापासून Anandrao Adsul ज्यांचा पराभव Navneet Rana यांनी केला होता ते Anandrao Adsul असतील किंवा प्रहारचे अध्यक्ष आमदार Bachhu Kadu यांनी Navneet Rana यांना जो आहे तो नेहमीच विरोध केलेला आहे. जिल्ह्यातल्या राजकारणात देखील जे आहे त्यांचं कधीच पटलेलं नाहीये. नेहमीच जे आहे ते Bachhu Kadu आणि अडसूळांनी जो आहे तो नवनीत राणांना विरोध केला होता, परंतु महायुतीमध्ये जी आहे ही जागा भाजपच्या वाट्याला आल्याने भाजपने जे आहे ते नवनीत राणांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे कुठेतरी Bachhu Kadu आणि अडसूळ जे आहे ते नाराज झाले होते आणि त्यामुळे जे आहे ती ही बंडखोरी झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर Anandrao Adsul यांनी सुद्धा जे आहे ते एकनाथ शिंदेंची मी भेट घेणार आहे आणि आम्हाला जर जे आहे तर न्याय मिळाला नाही तर आम्ही सुद्धा अपक्ष लढू असं विधान केलं होतं. परंतु आता इकडं बच्चू कडूंनी मात्र थेट ठाकरे गटाच्या नेत्याला आपल्या पक्षात घेत Navneet Rana यांच्या विरोधात उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जे आहे ती अमरावतीमध्ये बंडखोरी पाहायला मिळते. त्यामुळे आता प्रहारने जो उमेदवार दिला आहे Dinesh bub यांना, हे कशा प्रकारे जे आहे ते Navneet Rana यांच्या विरोधात प्रचार करतात किंवा Bachhu Kadu जे आहे ते कशा प्रकारे Navneet Rana यांच्या विरोधात प्रचार करतात आणि अमरावतीमध्ये नक्की महायुतीतला बंडखोरी केलेला उमेदवार जिंकून येतो की भाजपने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या विद्यमान खासदार Navneet Rana या जिंकून येतात हे पाहावं लागणार आहे.